लहान वयात या सामन्यासाठी तो उभा आहे. सूरज याच्या फलंदाज समोर पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू, तेवढाच उत्कृष्ट तटावला एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या खोलली जाते. ती लहान पण कीर्तिमान अशा गोलंदाजीचा असा हा गोलंदाज सामना करतोय सूरज. वैयक्तिक पहिल्या संघासाठी पहिलं षटक घेऊन आलाय तो विघ्नेश. पुन्हा एकदा उत्कृष्ट आला चेंडू, चेंडू जातोय एका धावेसाठी.
नाही नाही, कारण मला वाटतं काय बाबूच काय लावणीच लावायचा नाही.
एका धावेने संघाची धावसंख्या वाढते.
बस.
बिनबाद दोन धावा. सामना करतोय सूरज. विघ्नेशाचा एक छोटासा गोलंदाज, प्रतिभावान गोलंदाज, उत्कृष्ट अशी गोलंदाजी. निर्धाव चेंडू टाकलाय. खरोखर गोलंदाजीचं कौतुक करावं लागेल. निर्धाव चेंडू धावा रोखण्यात यशस्वी होतो या खेळाडू.
मी अंडर कॅप्टन बोलवला पण काय फायद्याचा नाही झाला.
वैयक्तिक पहिलं संघासाठी पहिलं षटक घेऊन बरोबर तयार.
उगीच बोलवलं. पुन्हा लाव तो.
सामना करतोय सूरज. कशा प्रकारे सामना करतोय बघूया. सूरज विघ्नेश पुढचा चेंडू घेऊन विघ्नेश तयार. उत्कृष्ट असा चेंडू एका धावेवर समाधान मानावं लागेल.
ओ,
धावा रोखण्यात यशस्वी झालाय.
यांनी काय बॉलिंग टाकला.
एक एक धाव देतोय, संघाची बाजू बळकट करतोय. पहिलाच वैयक्तिक पहिल्या संघासाठी पहिलं षटक घेऊन विघ्नेश बॉलिंग मार्कवर सूरज याच्यासाठी. सूरज पुन्हा एकदा एका धावेवर समाधान मानावं लागेल.
ओके.
धावा रोखण्यात यशस्वी. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती बिनबाद चार धावा.
हा, काय
खरोखर या गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय तो अमय. सामना करतोय बावा. उत्कृष्ट असा चेंडू, निर्धाव चेंडू, गोलंदाजीचा उत्कृष्ट नमुना पेश करतोय अमय. पहिला चेंडू बावा याच्यासाठी पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू. बघूया किती धावा मिळतात. एका धावेवर समाधान, चोरटी धाव घेण्यात यशस्वी बावा आणि सूरज. बॅटिंग मार्कवर आलाय तो फलंदाज सूरज. सामना करतोय अमेय याचा. वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन अमेय. उत्कृष्ट चेंडू, चेंडू होतो एका धावेसाठी.
ये
एका एका धावेने संघाची धावसंख्या वाढवतोय. संघाची धावसंख्येवर पोहोचते ती बिनबाद सहा धावा.
तू बोल.
दुसऱ्या षटकातले तीन चेंडू शेष आहेत. तीन चेंडूच्या तीन चेंडूवर बघूया किती धावा मिळवण्यात यशस्वी होतोय. धावा रोखण्यात यशस्वी झालाय कोंडिये संघ. सामना करतोय तो सूरज अमेय याचा. पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू. नोबॉलचा इशारा अंपायरचा. अतिरिक्त धावसंख्येत भर. थोडासा गचाळ असा गती चेंडू, तरी सुद्धा धावा रोखण्यात यशस्वी आहे कोंडिये संघ. उत्कृष्ट असा चेंडू पुन्हा एकदा एका धावेसाठी तटावलाय. एका धावेवर संघाची धावसंख्या जाते ती आठ धावा, बिनबाद आठ.
धावा रोखल्यात, एक बंधनात ठेवलंय कातळवाडी संघाला. अजूनही हात खोलायचा मौका दिलाय नाही. पुढचा चेंडू स्वतःच्या गोलंदाजी स्वतःच फिल्डिंग केले, बॉल अडवलाय. पुढचा चेंडू घेऊन आम्ही आपल्या बॉलिंग मार्कवर तयार. सामना करतोय सूरज. पुन्हा एकदा उत्कृष्ट असा चेंडू, तेवढाच उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती आठ. गोलंदाजी त्याचप्रमाणे तुला नावाप्रमाणे धीरज ठेवून गोलंदाजी करायची. वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरं षटक निर्णायक गोलंदाजी घेऊन आलाय धीरज आणि एका धावेवर समाधान मानलंय.
का बघ
धीरज गोलंदाजी मार्कवर आहे तो धीरज आणि अतिरिक्त धाव.
अरे घाबरतो मरतो अर्धा.
या सामन्याला पहिला वाईट चेंडू असेल. एक पहिला नो टाकला होता, त्यानंतर हा पहिला वाईट चेंडू. अतिरिक्त दोनच धावा दिल्या आहेत. कोणी संघाने उत्कृष्ट गोलंदाजी केले, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतोय. आणि बाबा, मला दिसतोय माझा एक मित्र बाबा फिल्डिंग मध्ये, मागासून माझं लक्ष नव्हतं, आता दिसलाय बाबा. नो चेंडू आणि आज चौकार. या सामन्याला पहिला चौकार आलाय तो धीरजाच्या गोलंदाजीवर बाबा याच्याकडनं. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली डायरेक्ट पंधरा रन. पुढचा चेंडू धीरज याचा, सामना करतोय बाबा. उत्कृष्ट चेंडू एका धावेसाठी. एका एका धावेने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते सोळा धावा. पुढील चेंडू सामना करतोय धीरज याचा बावा. शेवटची तीन चेंडू घेऊन धीरज आपल्या बॉलिंग मार्कवर तयार. वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरा निर्णायक षटक. पुन्हा एकदा एका धावेवर समाधान मानावं लागेल. धावा रोखण्यात चौकार षटका चौकार मारण्यात रोखलंय. तिन्ही गोलंदाजांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरोखर धावा रोखण्यात यशस्वी झाले धीरज. पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग बॉलिंग मार्कवर तयार बावा याच्यासाठी. राईट हँड फलंदाज बावा. उत्कृष्ट चेंडू एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या पोहोचते अठरा धावा. बिनबाद अठरा धावा. दोन्ही शेवटचा चेंडू घेऊन येतोय तर धीरज आपल्या बॉलिंग मार्कवर. बावा कशा प्रकारे सामना करतोय बावा. उत्कृष्ट चेंडू, चेंडू जातोय चौकार. शेवटच्या चेंडूवर चौकार घेतला आणि सामन्याचं रूप बदललंय.
तेवीस
तेवीस धावा, बावीस धावा झाले, तेवीस धावांचं आव्हान ठेवलंय.
बावीस झाले, तेवीस झाले.
पहिला चेंडू सामन्यात सुरुवात होते. पहिला चेंडू सामना करतोय अमेय बावा याच्या. उत्कृष्ट असा चेंडू होता. एका धावेवर समाधान मानावं लागेल.
या एका धावेने संघाचं खातं खोललं जातंय. पुढचा चेंडू घेऊन बावा आपल्या बॉलिंग मार्कवर तयार. पुन्हा उत्कृष्ट असा चेंडू होता. पुन्हा एकदा अतिरिक्त एक धाव, एका धावेने संघाची धावसंख्या वाढते दोन धावा, बिनबाद दोन. बावा पुढचा उत्कृष्ट असा गोलंदाजीचा नमुना पेश करतोय बावा. पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू एका धावेसाठी तीन धावा झालेल्या आहेत. तिन्ही चेंडूवर एक एक धाव मिळाले. पुढचा चेंडू वैयक्तिक पहिल्या संघासाठी पहिले षटक घेऊन बावा. ओ निर्धाव चेंडू श्रवणाच्या हातात चुकलाय चेंडू आणि एक धाव वाया मिळाले. चार चेंडूवर चार धावा. पुढचा चेंडू शेवटचे दोन चेंडू घेऊन बावा. उत्कृष्ट चेंडू श्रवणला बीट केलाय आणि अतिरिक्त धाव. पाच चेंडू पाच धावा. श्रवण घाबरू नकोस बाळा. पुढचा चेंडू बावा याचा उत्कृष्ट गोलंदाजीचा नमुना, हात खोलण्यास संधी दिली नाही, तेवढंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडू लागलाय. सहा चेंडू पाच धावा दिल्या आहेत बावायाने. पुढचा चेंडू घेऊन येतोय. पुढची गोल कातळवाडी
नाही
धनी रवाना.
हा बस
ओ अतिरिक्त धाव, निर्धाव चेंडू होता. यष्टीरक्षकाला बीट केलाय.
सुरू.
मॅन फ्रॉम धनी रवनाथ कोणी
कोंडी. हा झाला.
यष्टी रक्षकाची कमाल ही मोठी विकेट ओमच्या रूपाने. भावाचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. चाणाक्ष रीतीने ही कॅच घेतले.
ए
बॅटिंग मार्कवर आलाय धीरज.
पेमे गेला बॉल.
झिरो सेव्हन ची जर्सी घालून महेंद्रसिंग धोनी प्रमाणे मॅच फिनिश करतोय का बघूया आपल्या संघासाठी.
हा जाऊ दे.
पुन्हा एकदा बावाने अडवलाय चेंडू, निर्धाव चेंडू.
बरोबर शाबास शाबास.
सूरज याचा थोडासा प्रेशर मध्ये येतोय बॅट्समन. निर्धाव चेंडू जात आहे, थोडासा प्रेशर येतोय.
हा झाला. हा जाऊ दे जाऊ दे.
एक धावेवर समाधान मानावे लागेल. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती एक बाद सात धावा, सात धावा, एक बाद सात.
पाच सहा सात.
सामना करतोय सूरज याचा उत्कृष्ट असा चेंडू. फलंदाजाला हात खोलण्याचा मौका देत नाहीत, हात खोलण्याची संधी देत नाहीत, जागेवर उभा करून ठेवला आहे.
हम्म, झाला.
पुन्हा एकदा उत्कृष्ट असा चेंडू, एका धावेवर समाधान मानावं लागतंय.
आठ.
या दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते एक बाद आठ धावा.
पंधरा नऊशे होऊ शकतं. सहा बॉल पंधरा.
सहा चेंडू पंधरा धावांची आवश्यकता. सहा चेंडू पंधरा धावा. शेवटचा निर्णायक तोडफोडीचं षटक घेऊन कोण येतोय बघूया. बॉलिंग मार्कवर सामना करतोय लेफ्ट हँड फलंदाज अमेय.
आरामात टाक. हा झाला शाबास.
उत्कृष्ट असं गोलंदाजी, उत्कृष्ट असं गोलंदाजी आणि हा अंपायर निर्णय एक धाव.
काय आहे? एक धाव ना.
उत्कृष्ट गोलंदाजीचा नमुना. पंधरा धावांमधले चौदा धावा पाहिजेत आता. उत्कृष्ट असा गोलंदाजी, खरोखर उत्कृष्ट गोलंदाजी. निर्धाव चेंडू टाकलाय स्वयंने, थोडासा कॉन्फिडन्स वाढतोय. उंचा चेंडू, उत्कृष्ट असा चेंडू, निर्धाव चेंडू टाकलाय.
काय रे
दोन चेंडू अमेय याच्या फलंदाजासमोर निर्धाव पडतोय स्वयं. एक छोटासा मूर्ती लहान पण कीर्तिमान, छोटा पॅकेज बडा धमाका अमेय मैदानात. उत्कृष्ट असा चेंडू स्वयं याचा, श्रवण याचा.
श्रवण श्रवण दोन बॉल तेरा रन.
दोन चेंडू तेरा धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू, तेवढंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. राजीवन पालू आणि नवलाई बापेरे दोन्ही संघाची संघनायकांनी टॉससाठी यायचं आहे. नो बॉलचा इशारा. पुन्हा उत्कृष्ट असा चेंडू, चौकार. खरोखर या खेळाडूचं कौतुक करा.